लोणी बुद्रुक गावचे भूषण, कर्तृत्वाच्या जोरावर जिल्हा परिषद आणि लोणी बुद्रुक ग्रामपंचायतला देशपातळीवर गौरव प्राप्त करून देणाऱ्या आमच्या आधारस्तंभ माननीय सौ शालिनीताई विखे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमती कल्पना विठ्ठल मैड, सरपंच लोणी बुद्रुक, गणेश रंगनाथ विखे पाटील, उपसरपंच लोणी बुद्रुक, तसेच सन्माननीय सदस्य रामनाथ वेणुनाथ विखे पाटील, दिलीप जगन्नाथ विखे पाटील, प्रवीण भाऊराव विखे पाटील, भाऊसाहेब पंढरीनाथ धावणे पाटील, दीपक भाऊसाहेब विखे पाटील, श्रीमती शोभा संभाजी विखे पाटील, सौ सुचित्रा कैलास विखे पाटील, मयूर हरीश मैड, सौ सिंधुताई सुभाष मस्के पाटील, सौ कविता गोरख दिवठे, सौ उषा संतोष विखे पाटील, सचिन गुलाब ब्राह्मणे, सौ मंजुश्री सरोज साबळे, सौ उज्ज्वला अर्जुन बोरसे, सौ सुनीता गोरक्षनाथ चव्हाण, तसेच ग्रामविकास अधिकारी कविता आहेर सह ग्रामपंचायत व ग्रामस्थ लोणी बुद्रुक, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर.